सो हाय हॅलो, मी स्वाती पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते सगळे मस्त असतील, मजेत असतील. तर झालं असं की नव्वद दिवसाचं मी चॅलेंज घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मी दोन दिवस माझ्या बहिणीकडे गेले होते नवीन वर्षाचं. तिथून घरी आले आणि त्याच्यानंतर माझी पूर्ण जी रुटीन होती ना ती पूर्ण बिघडून गेली. अजिबात माझं लक्ष नव्हतं आणि मी पूर्ण दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर माझ्या मुलींचे त्यांच्या शाळेत डान्स वगैरे होते, मग त्याच्याकडे मी लक्ष दिलं, मी स्वतःकडे काही लक्षच नाही दिलं. त्याच्यात आली संक्रांत आणि परत माझे सासू आणि नणंद ते सुद्धा येणार येणार असं म्हणले नाही. त्या टायमाला ते बोलले की नाही आमचं नाही येणं होत, काही काम आहेत आमच्या मागं. म्हटले ठीक आहे. मग तसं हे सगळ्यामध्ये ना मी स्वतःकडे दुर्लक्ष केलं आणि माझं नव्वद दिवसाचं चॅलेंज जे होतं ना ते अपुरंच राहिलं. म्हणून चला म्हटलं आता पूर्ण करून घेऊ नव्वद दिवसाचं चॅलेंज. तर उद्यापासून माझं नव्वद दिवसाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं जी आपली लेडीज घरामधली हाऊसवाईफ असते तिच्यासाठी ना डाईट करणं खूप अवघड जातं. भलेही ती दिवसभर घरात असते, ती सगळ्यांना वेळ देते, सगळ्यांसाठी करते, पण स्वतःला वेळ देत नाही आहे, हेल्दी खात नाही आहे ती. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला कधी सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे केला ना आपल्याला असं वाटलं की नाही आता माझ्यासाठी काहीतरी मी कमी तेलाची भाजी बनवते किंवा भा चपात्या बनवतात मी भाकरी बनवते, तर आपल्याला कंटाळा येतो, वाटतं जाऊ द्या एवढं सगळं काम करून कंटाळले मी आणि आता कुठं माझ्यासाठी मी दुसऱ्या डाएटसाठी जेवण बनवू. याच्याकडे क असं म्हणूनच आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो, असं होतं माझ्यासोबत पुदा सुद्धा असं होत होतं. तर चला मी तुम्हाला आता अगदी सिम्पल आणि साधं सिम्पल मी जो फॉलो करणार आहे तो डाएट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते मी कसा करणार आहे डाएट. तर सकाळी उठल्याच्यानंतर सगळ्यात आधी फ्रेश होऊन पाच वाजता मी उठणार. सगळ्यात आधी फ्रेश होऊन कोमट पाणी घेणार एक ग्लास, सॉरी मला गुचकी लागते. तर त्याच्यानंतर ना कमीत कमी अर्धा तास का होईना एक्सरसाइज करायची, जी जमेल ती, नसेल जमेल तर तुम्ही चाला किंवा काहीही करा, पण अर्धा तास आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. तर मी अर्धा तास का होईना एक्सरसाइज करणार आहे किंवा चालणार आहे म्हणा. तर मला एक्सरसाइज करायला बेटर वाटतं घरामध्ये बाहेर जाण्यापेक्षा, म्हणून मी एक्सरसाइज करते घरामध्ये. ते झाल्याच्यानंतर मी ब्लॅक टी घेणार आहे. एक्सरसाइज झाल्याच्यानंतर ब्लॅक टी झाल्याच्यानंतर मग आपल्या घरातलं जे काम असतं ते करायचं आणि नऊ ते आठच्या दरम्यान नाश्ता करायचा. नाश्त्यामध्ये काही घ्यायचं आहे आपल्याला, उकडलेली अंडी घेऊ शकतो किंवा संध्याकाळीच चणे आणि मूग भिजवून घालीत असते मी, ते सकाळीच्या नाश्त्यामध्ये घेऊ शकते. मोडालेले कडधान्य म्हणतो आपण ते घेऊ शकतो आहे आपण. त्याच्यानंतर अकरा वाजता परत मी नाही का ब्लॅक टी घेणार आहे. भूक लागली तर चणे वगैरे काही खाऊ शकतो आपण किंवा फळ वगैरे एखादं फ्रूट वगैरे असं खाऊ शकतो आहे. एक वाजता जेवण करणार आहे. जेवणामध्ये बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, कमी तेलाची भाजी म्हणा किंवा बनवताना थोडीशी कमी तेलाची बनवायची. माझ्यासाठी स्पेशल काय बनवू म्हणून असं नाही, बनवताना बनवायचंसुद्धा हे आपल्याच हातात आहे कसं बनवायचं काय, म्हणून आपण थोडंसं कमी तेलाची भाजी बनवायची जे की आपणसुद्धा खाऊ शकतो. आणि एक भाकरी टाकायला तर काय हरकत नाही, आपण स्वतःची एक भाकरी टाकू शकतो स्वतःसाठी. तर मग जेवणामध्ये आपल्याला एक भाकरी भाजी जी असेल ती आणि सॅलेड आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. सॅलेड खूप सारं खायचं आहे आपल्याला, भाकरी कमी खायची आणि सॅलेड खूप जास्त खायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला ध्यान ठेवायचं की पाणी पिणं खूप गरजेचं आहे. जेवण केल्याच्यानंतर लगेच पाणी न घेता दहा ते वीस मिनटं तरी पाणी नाही घ्यायचं आपल्याला. आणि जर नसेलच होत सहन तर दोन घोटं तुम्ही घेऊ शकताय. पण दिवसभरात आपल्याला पाणी पियाचं आहे, पाण्याकडे लक्ष अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. जर आपण पाणी व्यवस्थित नाही पिलं तर आपण जेवण केलं डायजेशन आपल्याला लवकर होत नाही आहे, त्याच्यामुळे हे सारे प्रॉब्लेम व्हायला लागतात. नंतर मग आपल्याला जेवण केल्याच्यानंतर थोडंसं तुम्हाला वाटलं की नाही मला नाही पडलं पडायचंच आहे, मला थोडंसं झोप घ्यायचीच आहे, तर काही हरकत नाही. दहा मिनिट जेवण केल्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनिट तुम्ही चाला आणि मग नंतर तुम्ही थोडंसं रेस्ट करू शकता. पण जेवण झाल्याच्यानंतर काहीतरी हालचाल केली पाहिजे आपण, काहीतरी काम ठेवत जा शिल्लक. मी पहिले तसंच करायचे, पूर्ण घरातलं काम करून बसायचे आणि जेवण करायचे आणि मग झोपी जायचे. तसं न करता एखादं काहीतरी आपण शिल्लक काम ठेवू, भांडी वगैरे घासायची, जेवण केल्याच्यानंतर तेवढीच आपली हालचाल होईल अशा प्रकारे. ते झाल्याच्यानंतर मग पाच वाजता ब्लॅक टी घ्यायची किंवा लयच भूक लागल्यासारखी झाली तर चणे असतात आपले फुटाणे म्हणून ते खाऊ किंवा एखादं फ्रूट फळ ते खाऊ आपण. बरोबर सात वाजता तर जेवण नाही होत, पण आठ तरी निदान आठ वाजता तरी आपल्याला जेवण करायचं आहे. जेवणामध्ये जी सिंपल आपली जी भाजी पोळी आहे ती खायची आणि सॅलड घ्यायचं. पोळी नका खाऊ शक्यतो, पोळीमध्ये खूप फायबर म्हणजे फॅट वाढतं, त्याच्यामुळे ते खाल्ल्याच्या नंतर, त्याच्यामुळे ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असं काहीही खाऊ शकता तुम्ही. आणि मग हे खाल्ल्याच्यानंतर नाही का लगेच झोपायचं नाही, कमीत कमी अर्धा तास तरी चालू आपण. मी वर टेनिसवर जात असते जेवण केल्याच्यानंतर आणि अर्धा तास चालत असते. तिथून आल्याच्यानंतर मी एक डिटॉक्स पावडर म्हणून बनवलेलं आहे, ते घ्यायचं गरम गरम पाण्यात. ते बन कसं बनवायचं ना मी ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल कसं बनवायचं, म्हणून मला बनवायचं आहे, ते माझं संपलेलं आहे, मग तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर तर तशा प्रकारे ते डिटॉक्स पावडर आहे ते मी कोमट पाण्यामध्ये घेते आणि मग संध्याकाळी पिऊन झोपी जायचं. तर असा माझा जो सिंपल डाईट आहे तो फॉलो करणार आहे आणि खूप सिंपल डाईट आहे माझा, तर जास्त काही वेगळा नाही आहे जो की उपाशी राहूनच करायचा असा तसा काही नाही आहे. तर हाच मी डाईट फॉलो करणार आहे आणि बाकी तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. जर तुम्हालासुद्धा माझा डाईट आवडला किंवा फॉ बघायचं असेल करून तर नक्की करू शकताय. आपण बघूया नव्वद दिवसामध्ये काय फरक जाणवतो आहे काय नाही. तर चला आता मी उद्याच्या व्हिडिओसोबत भेटते, आता तर इथंच थांबते आणि उद्याच्या डेली रुटीनसोबत तुमच्यासोबत भेटेन. तर चला बाय बाय.